कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल. सदना संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. हर्षण मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
करते की काय?
वंद्या, ए वंद्या, तिथे नैवेद्य राहिलं काय बघ, तो केळीच्या पाण्यात तिथे बांधलेला आहे ना? हा.
आला गणपती सूरज घेऊन.
गणपती बाप्पा
मोरया.
तू वाड्याकडे जातेस का आता?
थांब जरा. बाबा गाडी आणणार आहे काय? गाडी खाली ठेवला नाही.
दगड काय उचलतोय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे पाणी लागतं म्हणतो.
ए ए झेपल काय? हा खाली हटतात. सावकाश जा, ए सावकाश. नाही, इथं पण खड्ड्यात आहे, इथं पण खड्ड्यात आहे. पुढं जा पुढं. जा ए.
हे लागलं काय पाणी? लागलं काय? हे पाणी लागलं काय? हे पाणी लागलं काय विचार
नाही नाही, चॉकलेट आणले तुम्हाला.
ए भिजवते, काढून ठेव. पाणी लागलं बघ. थंड आहे का गरम आहे?
असंच मजा नाही.
ए इकडे इकडे. ए सूरज मागे, सूरज मागे. ए सूरज इकडे इकडे. हा, आता भेटवा.
वरती घ्या, वरती घ्या.
भेटवा भेटवा, आता काय भेटवा भेटवा.
वरती उचल, वरती वरती.
गणपती बाप्पा अरे नाही उचलणार रे, नाही उचलणार.
मोरया.
अरे वर उचल.
हा.
आता घे, आता आता पूर्ण डोक्यापासून पूर्ण भिजून येणार हे.
हा.
हा,
<laughs>
जा चल.
तू देवर काना कसा नाही फुटला पाला, देवांचा तू देवर कान्हा कसा नाही फुटला पाना. गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ए ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मदन गोपाळा श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदर गळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
मनोभावे ओ वाळीतो, मनोभावे ओ वाळीतो, आरती तुला रे देवा, आरती तुला.
हा मनोभावे ओ वाळीतो, मनोभावे ओ वाळीतो, आरती तुला रे देवा, आरती तुला.
पुष्पधूप घेऊनी अक्षता, गंध पुष्पधूप
गंध पुष्प धूप घेऊनी अक्षता, गंध पुष्प धूप घेऊनी अक्षता.
चरणी तुमच्या ठेवितो माता.
चरणी मनोभावे ओ वाळीत, मनोभावे ओ वाळीत, आरती तुला रे देवा, आरती तुला, आरती तुला रे देवा, आरती तुला. त्रिशूळ डमरू घेऊन हाती, अंगी लावूनी भस्म विभूती, गुरुवार गंगा तुझे गुण गाती, तुझ्या नामाची अशी हिमती, मनोभावे ओ वाळीत, मनोभावे ओ वाळीत, आरती तुला रे देवा. बोलू किती नंद बसले. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. ते नांदतो.
राधा राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. हा विठ्ठलाच्या आली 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 येणार आली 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 पंढरपुरात विठ्ठलाच्या झेंड्याचा भगवाच रंग, विठ्ठलाच्या हे भगवा हे सावकाश सावकाश. अजून एक गजर घ्या, गजर घ्या अजून. सचिन दादा कुठे गेला?
पाती टाळविना जाऊ पंढ.
हाय. खाली करा, खाली करा, खाली करा. विठ्ठलाचा छंद लाग श्री राम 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 मंत्र मुखाने बोला, श्री राम राम राम.
बघायला परशुराम परशुराम परशुरामाच्या भूमी आमची आई, नाव तिची आशाताई.
ओ भाऊ, भाऊ काका.
अरे करा.
अरे मूर्त आहे वाटतं. हे करा चला.
हा करते आरती.
हा?
बोल.
त्या ठिकाणी एक दोन तीन
मॉनिटर कोण आहे?
गुलाबजाम चार आहेत, एक दोन तीन चार.
नाही, मॉनिटर कोण आहे? मॉनिटर कोण आहे? मॅडम आणि मॉनिटर कोण आहे? मॉनिटर कोण आहे? मॉनिटर कोण आहे? मॅडम
गुलाबजामुन पाच दिले.
मॉनिटर सांगा ना त्याकडे गप्प बसायला.
ए सायलेन्स.
नाव लिही ना, नाव लिही सगळं, नाव लिही, नाव लिही.
Silence please, silence.
कमी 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 कमी
मंडळी.
आकाशचा पण काढ, फक्त दाबेली तर नको कोण
मला मटरवाली आणि मोठीवाली दे.
आता तिथे ठेव.
हे दे इकडे दे. काकू.
देतो देतो, थांब ना पोरीनं.
सोन्याचा गोळा तुला खायला देते, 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 तुला खायला देते, सोन्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते.
माधव बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा.
ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, पंढरीचे आईन माझे पंढरीचे आई, पंढरीचे आईन माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई. हा.
माने भक्ती भावाने तुकोबाने देवा अडविला, विटेवरी देव नाचविला.